मोकळीक जी आहे पुणेकरांना आणि ही ढोल पथकांना जी काही मोकळीक दिलेली आहे मंडळांनी पण आणि प्रशासनाकडे, त्याच्यात कुठेतरी अंकुश पाहिजे, कारण त्याचा त्रास पुणेकरांना, मंडळांना होतोय.
सॉरी नाही.
पारंपरिकच्या नावाखाली सगळीकडे व्यभिचारण हे चालू आहे.
आणि सगळीकडे अरेरावी प्रकार दिसला. महिला पत्रकारांना अक्षरशः छेडखान केली आहे.
पत्रकारांना देखील मारहाण करतायत, त्यांची अरेरावी चालू आहे.
तुमच्याकडे तक्रार पण येईल. आमच्यातल्या एका सहकारीला विनयभंग केल्याची तिने तक्रार पण दिली आहे सर. आणि माझ्या बाबतीत आहे, आमच्या सगळ्या महिलांच्या बाबतीत हाच सगळा प्रकार आम्हाला प्रत्येक ढोलताशा पथकात अनुभवायला मिळाला सर.
म्हणजे ढोल पथकासाठी आता आम्ही गणपती बसवतोय असं आम्हाला वाटतंय.
ढोल ताशा पथकांबद्दल काही विषय काही लोकांकडून उपस्थित झालेली आहे आणि खरी गोष्ट आहे की काही ढोल पथकांचे संख्या तसेच ढोल पथकांमध्ये वादक आणि त्याचे जे चेंजओव्हर असते त्याचे संख्यावर काही एक लिमिट आणणे आवश्यक वाटते. त्याबद्दल पुढचे काळात लोकांसोबत सर्व जे स्टेक होल्डर्स आहे त्यांच्यासोबत चर्चा करून काही निर्णय घेण्यात येईल. परंतु काही लोकांना एखादी ढोल ताशा पथकांकडून काही आपत्तीजनक घटना घडली असावी तर त्याबद्दल पूर्ण ढोल ताशा पथकांचे सर्वांचे विरुद्ध एक काही अशा प्रकारचे भूमिका घेणे उचित होणार नाही. ते पण अत्यंत मेहनतीने आणि अत्यंत उत्साहात ते पण प्रॅक्टिस करून हे करत असते. परंतु जसं आपण म्हटले पुढचे काळात यांच्यासाठी काही SOPs आणि गाईडलाईन्स असणे गरजेचे आहे. त्याबद्दल आम्ही आत्ताच पासून त्याबद्दल वर्क करू.
तर पारंपरिक म्हटलं जातं, परंपरा जपतात म्हटलं जातं, मात्र त्याच ढोलताशा पथकांकडनं सगळ्या मुलींना त्रास दिला जातो.
सर, पोलिसांकडून SOP दिली होती, त्याच्यात SOP तयार केली.
आम्ही
त्यावेळेस ढोलताशा पथकांच्या मिरवणुकीला आपण पोलिसांनी माघार घेतली असं वाटतं सर.
एक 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 बोलले तर मला लक्ष
आपण चर्चेमध्ये त्यावेळेस ढोलताशा पथकांची आपली चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये समन्वय न होता आपण माघार घेतली त्यावेळेस.
ढोल ताशा पथकांबद्दल जे संख्या सुरुवातीला नमूद करण्यात आली होती त्याबद्दल त्यांचे म्हणणं होता की ही प्लॅनिंग त्यांचे भरपूर दिवसापासून ऑलरेडी सुरू होता, म्हणून यावर्षी काही त्यांना सूट असणे आवश्यक आहे. शेवटचे क्षणी ते इन्फोर्स करणे थोडी अडचणीचे होती, म्हणून यावर्षी ते सूट देण्यात आला होता. परंतु यावर्षी जे जे काही ऑब्झर्वेशन्स आहे त्याबद्दल पुढचे काळात ढोल ताशाविषयी चर्चा करून याबद्दल योग्य निर्णय त्यांच्याशी समन्वय साधून करण्यात येईल. काही आम्ही सांगितले काही एखादी ढोल ताशा पथकांचे काही मेंबर्सकडून काही आपत्तीजनक घटना जरी घडली असतील तर त्याबद्दल आपण पूर्ण ढोल ताशाचे सर्व मेंबर्सवर एक आपत्तीजनक किंवा निगेटिव्ह भूमिका घेणे संयुक्तिक होणार नाही. आणि परंपरा ते आहे, परंपराच मध्ये पुढचे काळात पण उत्सव साजरा होईल, परंतु काही SOPs आणि गाईडलाईन्स जे काही आवश्यक आहे ते 100% पुढचे काळात त्याबद्दल आम सहमतीने निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी पुढचे काळात करण्यात येईल.